Nagpur जिल्ह्यातील देवलापार आदिवासी बहुल भागात वाघाचा हैदोस काही होईना थांबेनासा झालाय. गुरे घेऊन चराईसाठी जंगलात गेलेल्या गुराख्यावर दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना रविवारी 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास समोर आली आहे. ही घटना पवनी वन परिक्षेत्र लाखापूर शिवारात येणाऱ्या बीट क्रमांक 750 मध्ये घडली असून राजकुमार दशरथ खंडाते खनोरा निवासी असे मृत गुराख्याचे नाव आहे. पाळीव प्राणींसह माणसाची देखील शिकार वाघ करीत आहे. यामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. प्राप्त माहितीनुसार खनोरा येथील रहिवासी राजकुमार खंडाते त्यांच्या शेतालगत असलेल्या पवनी वन विभाग बेलदा बीट कक्ष क्रमांक 750 मध्ये गुरे चराईकरिता घेऊन गेले होते. मृतक राजकुमार त्यांच्या गुरांना पाणी पाजण्याकरिता तलावाकडे घेऊन गेले असता त्याच परिसरात दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर हल्ला चढवला व तोंडात धरून त्याला 1 किलोमीटर पर्यंत फरफटत नेले. ही घटना पाहून सर्व गुरे सैरावैरा पळायला लागल्याने ही बाब मृतकाच्या पत्नीच्या लक्षात आली. समोर जाऊन बघितले असता आपल्या नवऱ्याला वाघ घेऊन जात असल्याचे दिसतानाच तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली आहे. आरडाओरडा करण्यास सुरुवात केली होती. आवाज ऐकून सोबत असलेल्या गुराखी धावले व आवाज केला असता वाघ राजकुमारला सोडून निघून गेला. वाऱ्यासारखी ही माहिती खनोरा गावात पसरली आहे. लगेच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेची माहिती पवनी वन विभाग व देवलापार पोलिसांना देण्यात आली. वन विभाग व पोलिसांनी प्रेतचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीकरिता न्यावे लागते असे बोलले असता आधी त्या वाघाला जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली. मात्र वन विभागाने गावकऱ्यांची समजूत काढून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे नेण्यात आले. maharashtra TV 24 करिता अजय मेहरकुलेची रिपोर्ट, रामटेक.